नमस्कार, मी Vinay Kamble. आपण पाहतात REPUBLICAN VOICE24 news, आवाज तुमचा, बातमी आमची. आता आपण ही विशेष मुलाखत घेणार आहोत आणि विशेष मुलाखत आहे वंचित बहुजन आघाडीचे इच्छुक उमेदवार डॉक्टर उत्तम इंगोले सर. त्यांचं स्वागत आहे सर REPUBLICAN VOICE24 मध्ये.
नमस्कार.
सर, येणारी एक महाराष्ट्रामध्ये एक तिसरी आघाडी म्हणून वंचित बहुजन आघाडी समोर येत आहे. एकूणच महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, पण एकूणच आता राज्यामध्ये एक तिसरी आघाडी म्हणून एक प्रकाश आंबेडकर यांचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेमध्ये येत आहे आणि तिसरी आघाडी होण्याची शक्यता देखील आहे. एकूण येणारी विधानसभा कसं बघताय, काय सांगाल?
तसं पाहिलं तर तिसरी आघाडी ही तिसरी आघाडीच नाही तर हा फोर फ्रंट असेल. फोर फ्रंट म्हणजे सर्वांच्या पुढे. वंचित बहुजन आघाडीची जी थीम आहे राजकारणामधली, ती राजकारणामधली थीम ही इतर पक्षांना अजून कळालेली नाही. इतर पक्षाचे जे लोक राजकारण करतात ते राजकारण फक्त स्वतःच्या फायद्यासाठी म्हणून राजकारण करतात. वंचित बहुजन आघाडीचं जे राजकारण जे आहे की या वंचित बहुजन आघाडीच्या नावामध्येच आहे वंचित बहुजन आघाडी, की जे बहुजन ज्यांना कधी सत्ता मिळाली नाही अशा वर्गाला, अशा लोकांना सत्ता मिळवून देण्याचं जे काम आहे ते काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून श्रद्धेय balasahebambedkar करतायत. कसं करतायत की त्यांनी SC, ST आणि OBC जो समूह वर्षानुवर्ष राजकारणामध्ये कधी आलेलाच नाही, तर ST scheduled tribe की यांची एक बाळासाहेबांनी नागपूरला खूप मोठी सभा घेतली आणि या शेड्युल्ड ट्राईबच्या लोकांना, त्यांच्या संघटनेना, त्यांच्या पक्षांना एकत्र करून OBC समाजाच्या सर्व नेत्यांना, OBC समाजाला एकत्र करून त्यांनी या वंचित घटकाची एक मोठ बांधलेली आहे आणि एक मोठा फोरफ्रंट तयार केलेला आहे.
एकूणच वंचित बहुजन आघाडी अनेकदा लोकसभा असेल, गेली जी काही 19 लोकसभा होती, त्यानंतर विधानसभा देखील होती, मोठ्या प्रमाणात 2019ला जे काय होतं की मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं राजकारणाचं समीकरण करून बाळासाहेब आंबेडकरांनी एक वेगळं महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख त्या ठिकाणी निर्माण केली होती. आणि त्यानंतर हळूहळू वंचित बहुजन आघाडीचं कुठंतरी काम कमी कमी होत गेलं असं एकूण लोकांमध्ये देखील चर्चा आहे. आणि येणारी जे काय आता हे विधानसभा आहे, आता लागली काही दिवसापूर्वी लोकसभा देखील आहे, त्या म्हणावं तेवढ्या प्रमाणामध्ये लोकसभेमध्ये तेवढं यश वंचित बहुजन आघाडीला मिळू शकलं नाही. या बाबतीत कसं बघता?
आता मला एक सांगा की जे लोक वंचित आहेत, जे कधी राजकारणामध्ये आलेले नाही, तसले लोक जर आमदार होऊ लागले, तसे जर लोक खासदार होऊ लागले तर या प्रस्थापितांचं काय होणार? ज्यांच्याकडे गेल्या 70-75 वर्षामध्ये त्यांच्या घराण्यामध्ये सत्ता आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे संपत्ती आहे, त्यांच्याकडे भांडवलदार आहेत. या सर्वच्या सर्व सत्तेचं केंद्र जर त्यांच्या हातामध्ये असेल प्रस्थापित पक्षांच्या, तर ते लोक हे विस्थापित लोकांना सत्तेवर येऊ देतील का? त्यांनी सर्व प्रकारच्या अजेंडा राबवतात, वरच्या लेवलपासून ते खालच्या लेवलपर्यंत. जसं की मागच्या वेळेस पोटनिवडणुकीला आपण बघितलं की दिवाळीचा पिरियड होता आणि एका एका मतदाराला लिस्ट करून त्यांच्या कार्यकर्त्यांनी घरोघर जाऊन पैसे वाटपले 500-500 रुपये. अशी जर यंत्रणा त्यांनी राबवत असतील तर हे बाकीच्या लोकांना कसे निवडून येत देतील?
म्हणजे लोकशाहीला हे कुठं घातक आहे?
हे लोकशाहीसाठी घातक आहे.
तर एकूण तुम्ही जसं म्हणताय एक वंचित बहुजन आघाडी येत आहे, एक तिसरी आघाडी म्हणून जरी समोर येत असली तरी बाळासाहेब आंबेडकरांनी एक नवीन एक समीकरण मांडलेलं आहे की SC ST OBC एक नवीन समीकरण घेऊन आज या येणारे जे काही आगामी विधानसभा आहे त्यामध्ये पुढे जाणार आहेत. अनुसूचित जाती अनुसूचित जमातींना घेऊन आणि OBC सोबत आला तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं निवडणुकीला समोर गेलं तर मोठं यश येण्याचा असं एकूणच गणित बाळासाहेब आंबेडकर मानतायत. कसं बघता आणि इथं देगलूर बिलोली विधानसभेत त्याचा फायदा होणार आहे नक्कीच?
आता हे बाळासाहेब आंबेडकरांनी SC ST OBC आणि मायनॉरिटी या लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न केलेला नाही. सुरुवातीपासूनच हा फॉर्म्युला आहे आणि या फॉर्म्युल्यानुसार रिझल्ट सुद्धा येत आहेत. आपल्या देगलूर आणि बिलोलीमध्ये मागच्या वेळेस जो काँग्रेस असेल किंवा जे BJP alliance असेल त्यांनी जे दोन उमेदवार दिलेले होते आणि वंचितनं जेव्हा याच्यामध्ये उमेदवार म्हणून मी होतो तर या निवडणुकीकडे संबंध देशभरामधले नेते येऊन तिथे थांबले होते. म्हणजे एवढ्या मोठ्या मोठ्या नेत्याची, केंद्रीय लेवलच्या नेत्यांची येऊन गल्लीबोळात प्रचार करायची काही गरज होती? परंतु
म्हणजे एकूणच वंचित बहुजन आघाडीचे एक एवढा मोठा एक पुढे त्यांना एक मोठा संघ दिसत होता की म्हणजे लढाई वंचित बहुजन आघाडीसोबत आहे,
म्हणून की ह्यांना एका एका सीटवर सुद्धा एखादा वंचित घटक येऊ नये असं सर्वच्या सर्व प्रयत्न मिळून करतात.
एकूण तुम्ही जसं म्हणताय की ज्या पोटनिवडणुकीमध्ये तुमच्या या ठिकाणी अनेक केंद्रामधले जे काही नेते आहेत प्रस्थापित पक्षातले ते आले होते. एकूणच आता जी विधानसभा आहे ती एकूणच कसं बघता आणि येणाऱ्या विधानसभेसाठी काय ठरलं वंचित बहुजन आघाडीचं, काय सांगाल?
या विधानसभेमध्ये जे सध्याचे जे पक्ष आहेत, आघाड्या आहेत, युती आणि आघाडी, तर या सगळ्या युत्या आणि आघाड्यामध्ये आघाड्या नाहीत, सगळ्या बिघाड्या आहेत.
काँग्रेसचं सेनेसोबत जमाना, सेनेचं राष्ट्रवादीसोबत जमाना आणि एकंदरीत महाराष्ट्राचं जे राजकारण आहे ते एकदम खालच्या थराला गेलेलं आहे. म्हणजे सर्वसामान्य माणूस जे शेतकरी बांधव आहे कट्ट्यावर बसतात त्यावेळेस सुद्धा ह्या राजकारणी म्हणजे एवढे लयाला कसे जाऊ शकतात की ज्या माणसाला आपण निवडणुकीमध्ये मतदान करतो, मत देतो आणि तो माणूस उद्याच्याला कुठे जाईल याची काही शाश्वती आहे का? जसं आपलं देगलूर बिलोलीमध्ये झालं की ज्या वेळेस सुभाष साबणे साहेब शिवसेनेमध्ये होते, कुठे गेले?
भारतीय जनता पार्टी.
आणि जे काँग्रेसचे जितेश अंतापूरकर साहेब होते कुठे गेले?
अच्छा, म्हणजे एकूणच त्यांचा फटका यावेळेस
तर हे जे आहेत हे सर्व धोकादायक लोक आहेत. ह्यांचा ह्यांच्यावर स्वतःवर विश्वास नाही, तर हे लोकांमध्ये जनतेमध्ये काय विश्वास निर्माण करणार? की कुठेतरी एक सिद्धांत असला पाहिजे, कुठेतरी एक प्रिन्सिपल असलं पाहिजे की आम्ही ज्या जनतेकडे, मायबाप जनतेकडे जातो आणि त्यांना वोट मागतो तर त्या टायमाला आपलं कर्तव्य काय की जनतेच्या भल्याचे कामं विधानमंडळात जाऊन केलं पाहिजे. परंतु ह्याच्यासोबत त्यांचं काहीतरी आहे दूरदूरपर्यंत नातं असं जाणवतंय तुम्हाला? तर ही अवस्था आहे यांची. त्याच्यामुळं लोकांना सर्व कळून चुकलेलं आहे की हे जे लोक आहेत, बीजेपी असतील, काँग्रेस असतील, आघाड्या असतील, त्या कुठल्याही प्रकारच्या कामाला येणार नाही. परंतु वंचित बहुजन आघाडी सुरुवातीपासूनही ठाम आहे, आजही ठाम आहे आणि उद्याही ठाम राहील की वंचितांचं राज्य आणणार.
एकूण तुम्ही जसं म्हणताय की वंचित बहुजन आघाडी एक वेगळ्या पद्धतीने निवडणुकीला समोर जाते आणि त्यांचे जे काही समीकरण आहे ते पहिल्यापासून अगोदरपासून त्यांनी SC ST सोबत घेऊन त्यांनी काम केलं आहे. तसंच आपण त्याचं पुनरावृत्ती देखील बघितलं आहे. वाशिम असेल किंवा अकोला असेल, बुलढाणा असेल, त्या ठिकाणी त्यांनी समीकरण लावलं, त्या पद्धतीने त्यांचा ते यश पण मिळालं आहे. पण एकूणच आता देगलूर बिलोली विधानसभेमध्ये तुम्ही जसं म्हणताय की ज्या लोकांनी मतं दिले होते त्यामुळे आणि नेते ऐनवेळी निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी पक्षप्रवेश केला म्हणून याचा फटका येणाऱ्या काळात त्यांना बसू शकतो. पण एकूणच वंचित बहुजन आघाडीचं यावेळची लढत कशा पद्धतीची असणार आणि एकूण तयारी तुमची बुधवार झालेली आहे का आणि एकूणच मतदारामध्ये काय चर्चा आहे तुमच्याबद्दल काय?
वंचित बहुजन आघाडी आता एक्सपिरियन्स्ड अनुभवी पक्ष झालेला आहे. त्यांनी 2 लोकसभा निवडणुका या ठिकाणी लढलेल्या आहेत. त्यांनी 2 विधानसभा निवडणूक लढलेल्या आहेत आणि तिसऱ्या वेळेस त्यांनी सामोरे जात आहेत. तर या ठिकाणच्या प्रत्येक गावामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या शाखा आहेत, बूथ लेवलची बांधणी आहे आणि कार्यकर्त्यांची खूप मोठी फळी झालेली आहे तयार.
आणि प्रत्येक गावामधल्या मतदाराला सुद्धा हे जाणवलेलं आहे की बाबा रे, हे जे वंचित बहुजन आघाडीचे जेवढे काही या ठिकाणी काम करणारे नेते आहेत हे प्रामाणिक आहेत, यांनी कधी दगाफटका करणारे नाही, यांनी कधीही लोकांचं कल्याण करणारेच आहे. कारण ही जी विचारधारा आहे ही विचारधारा जोडण्याची विचारधारा आहे. गावामधला जो जात समूह आहे ह्या सर्व जात समूहाला एका ठिकाणी जोडायचं काम करते. म्हणून हे जे राजकारण वंचितांचं, हे राजकारण खूप सक्षम प्रमाणे चालेल इथून पुढे.
एकूण तुम्ही जसं म्हणताय की एकूणच आता सक्षमपणाने तुमचं काम देखील चालू आहे, बूथ वाईज देखील तुमचे बांधणी देखील आहे आणि एकूणच आता येणारी जी काही विधानसभा आहे, एक पक्षप्रवेश लोकांचा अनेक जे काँग्रेसमध्ये होते ते आता भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर देगलूर बिलोली विधानसभेमध्ये आपण बघत आहोत. एकूण याचा फायदा नक्की वंचित बहुजन आघाडी होणार आहे?
या ठिकाणी काँग्रेसकडे तिकीट मागणाऱ्या लोकांची कमी नाही, जवळजवळ किती आहे, 25 ते 30 लोक मागतायत. बीजेपीकडे एक 10 ते 15 लोक मागतायत आणि इतर पक्षाकडे सुद्धा तिकीट मागतायत. का मागतायत याचं जर विश्लेषण केलं तर ह्या लोकांना जनतेचं काही देणं घेणं नाही. यांना कशाचं देणं घेणं आहे? यांना फक्त आपल्याला तिकीट मिळण्यासाठी म्हणून प्रयत्न करणं आहे. एकदा का आपलं या प्रस्थापित पक्षाचं तिकीट मिळालं की आपण मोकळे झालो, तोपर्यंत ह्यांनी फक्त प्रयत्न करतात, ह्यांनी लोकांकडे जात नाही. आम्ही लोकांकडे जातो. वंचित बहुजन आघाडी लोकांकडे कशासाठी जाते की त्यांचे प्रश्न काय आहेत, त्यांचे प्रॉब्लेम्स काय आहेत, किंवा त्यांना कसं जोडता येईल. फुले शाहू आंबेडकरी विचार महापुरुषांच्या विचारधारेने जोडण्याचं काम करतोय. परंतु ह्यांना जनतेचं काही नाही. ह्यांना काय, फक्त तिकीट एकदा मिळालं की यांचं काम संपलं. एकदा तिकीट मिळालं की त्यांना माहीत आहे या प्रस्तावित पक्षांची एक खूप मोठी यंत्रणा आहे, त्यांच्याकडे खूप सारं प्रचंड भांडवल आहे, त्यांच्याकडे पैशाचा महापूर आहे. म्हणजे आपण नंतर काही करायची गरज नाही, आपण हमखास एकदा पक्षाचं तिकीट मिळालं की निवडून येणार असं त्यांना वाटत राहतं. आणि निवडून आल्यानंतर मंडळामध्ये विधानमंडळामध्ये जाऊन काय करायचं, काही करायचं नाही. जे पक्षाचे वरिष्ठ नेते सांगतील तेवढं फक्त करायचं, बाकी जनता घ्यायचा काय प्रश्न आहे त्यांच्याशी काही देणं घेणं नाही, अशा प्रकारचं हे बिहेवियर आहे. परंतु वंचित बहुजन आघाडीचा सिद्धांत तो नाही, तो हा आहे की ह्या पक्षाचे रूट लेवलचा कार्यकर्ता हा मतदाराचा विचार करतो, या ठिकाणचा वरिष्ठ कार्यकर्ता हा मतदाराचा विचार करतो. या पक्षाचे जे सर्वे सर्व बाळासाहेब आंबेडकर आहेत ते सुद्धा या वंचिताचंच काम करतात आणि म्हणून या पक्षाला विधानमंडळामध्ये गेल्याच्या नंतर सर्वच्या सर्व प्रश्नाची मांडणी करण्यासाठी त्यांनी तिथं तत्पर असतात. म्हणजे त्यांचे 10 जरी आमदार असले तरी त्याचा एक वंचितांचा आमदार जर असला तर सर्वच्या सर्व त्या प्रश्नाचे खरे प्रश्न मांडणार आणि खोट्या प्रश्नासाठी छाती ठोकपणे विरोध करणार, अशी ही वंचितांची सिद्धांत आहे.
एकूणच बाळासाहेब आंबेडकरांनी काही दिवसापूर्वी ओबीसी यात्रा काढलेली आहे, कारण का दोन गटामध्ये एक ओबीसी आणि मराठा आरक्षण दोघांमध्ये एक संघर्ष होताना मराठामध्ये दिसून आलेला. ते एकूणच बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीची बाजू या ठिकाणी धरली आणि मराठा आरक्षण संदर्भात वेगळं ताट देखील देण्याचं म्हणजे एकूण त्यांनी बोललं देखील आहे. याला कसं बघता आणि ओबीसी मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीसोबत तालुक्यामध्ये जोडलं जात आहे?
बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका ही स्पष्ट आणि रोखठोक भूमिका असते की जी इतर पक्ष मांडू शकलेले नाही. ओबीसींना जे रिझर्वेशन आहे त्यांचं जे ताट आहे तर त्या ताटामधून मराठा बांधवांना रिझर्वेशन दिले नाही पाहिजे, ही बाळासाहेब आंबेडकरांची स्पष्ट भूमिका आहे. आणि मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये भांडण लावण्याचं एक खूप मोठं षडयंत्र चालू केलं होतं, जे की शरद पवार साहेबांनी, वरिष्ठांनी त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की महाराष्ट्राची परिस्थिती ही मणिपूर सारखी झालेली आहे. गावागावामध्ये भेदाभेदाचा प्रकार चालू केलेला होता, परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी सबंध महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये फिरून ओबीसी समाजाचं जे रिझर्वेशन आहे ते त्यांचं त्यांना राहिलं पाहिजे ही भूमिका घेऊन संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरून यात्रा काढलेली आहे. आणि तेव्हा कुठं जो संघर्ष पेटलेला होता, जी दहशत होती, जे ओबीसी बांधव दहशतीखाली होते, तर ते ओबीसी बांधव आता ताठ मानेने पुढे येत आहेत.
सर, एकूणच आता तुम्ही जसं म्हणताय की एक ओबीसीना एक चांगलं एक नेतृत्व त्यांना मिळालं असं एकूणच महाराष्ट्रामध्ये या संवाद यात्रेमधून कळालं असेलच. आणि एकूणच आता जे काही विधानसभा आहे या विधानसभेमध्ये वंचित बहुजन तुम्ही एक इच्छुक उमेदवार देखील आहात आणि तुम्ही पोटनिवडणूक देखील लढवलात आणि एकूण किती उमेदवार अजून इच्छुक आहेत काय सांगा?
वंचित बहुजन आघाडीकडे सध्याच्याला मी तर अधिकृतपणे मागणी केलेली आहे. माझ्यासोबत सुशील कुमार देगलूरकर यांनी सुद्धा मागणी केलेली आहे. अजून सुद्धा खूप सारे इच्छुक आहेत आणि ज्यांना ज्यांना तिकीट मिळणार आहे त्याच्यामधले बरेचसे लोक परत इकडे मागणी करणारच आहेत. मागणी करणाऱ्याची संख्या वाढणारच आहे.
सर, एकूण तुम्ही जसं म्हणताय मागणी वाढणार देखील आहे, एकूण लोकांचा परिसर तुम्हाला गावामध्ये तुमचे भेटीगाठी दौरे सुरू झालेले आहेत, एकूण त्यांची प्रतिक्रिया कशा पद्धतीच्या वंचित बहुजन आघाडी?
सध्या जे वातावरण आहे, इतर पक्षांच्या लोकांना मतदार बांधव खूप कंटाळल्यापेक्षा विटून गेलेला आहे की ह्यांचे भांडणं, ह्यांचे ताप, ह्यांचं या पक्षातून त्या पक्षात जाणे या सगळ्या गोष्टीला वैतागून गेलेला आहे. आणि ह्यांनी कधी निवडून आल्याच्या नंतर परत म्हणून या मतदार बांधवाकडे कधी फिरकत नाही, म्हणून त्यांनी एवढे कंटाळून गेले की त्यांना वाटते मतदार बांधवाला की आता कमीत कमी एक नवीन चेहरा, चांगला नवीन पक्ष हा असला पाहिजे. आणि जेव्हा मतदार बांधव या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार जो कोणी असेल त्याला जेव्हा निवडून देतील तर त्याचे रिझल्ट 5 वर्षामध्ये तुम्हाला लागलीच्या लागले दिसणार.
एकूणच विकासाच्या मुद्द्यावर संदर्भामध्ये जर बोलायचं वंचित बहुजन आघाडीचे विकासाचे मुद्दे कोणते असणार आहेत?
वंचित बहुजन आघाडीचे जे विकासाचे मुद्दे आहे, विकास म्हणजे काय असतो? ज्या ठिकाणी ज्या लोकप्रतिनिधींनी मागच्या विधान परिषदेसाठी जे इलेक्शन झाले त्याच्यामध्ये क्रॉस वोटिंग झाली, त्या क्रॉस वोटिंगमध्ये आपल्या देगलूर बिलोलीचे आमदार होते. जे लोक अशा प्रकारचं बिहेव करतात की खोके घेऊन सुद्धा त्यांनी इकडून तिकडे उड्या मारतात, तर ही जी प्रक्रिया आहे ही खूप घातक प्रक्रिया आहे लोकसभेसाठी, लोकशाहीसाठी. म्हणून अशा प्रकारचे हे जे लोक राहतात तर हे त्यांच्या स्वतःसाठी सुद्धा खतरनाक आहेत, ते समाजासाठी सुद्धा खतरनाक आहेत आणि लोकशाही सुद्धा खतरनाक आहे.
एकूणच विकासाचा महत्वाचे मुद्दे तुम्हाला काय वाटतात थोडक्यात?
आता हा विकास करणं म्हणजे फक्त लाईट, रस्ते, पाणी याला विकास म्हणत नसतात. विकास कोणी एखादा आमदार वगैरे निवडून आला म्हणजे मी असं करतो, मी तसं करतो असं होत नसतंय. ह्याच्यासाठी समाजामधले जे होतकरू लोक आहेत, जे ज्ञानी लोक आहेत, त्या सर्वांच्या बैठका घ्याव्या लागतात आणि ज्या लोकांच्या समस्या आहेत मग ती शेतकरी बांधवाची जे पिकाला हमीभाव असतो ती असेल किंवा या देगलूर बिलोलीमधला जो युवक वर्ग इतर गावामध्ये जातो तर त्याला या ठिकाणी कसा रोजगार भेटेल याची व्यवस्था करणे, किंवा जे ऑलरेडी आपल्याकडे जे लेंडी प्रकल्प असेल, साखर कारखाना असेल, सुतगिरणी जे ऑलरेडी आहे ते जरी मेंटेन केलं तरी इथला वर्ग बाहेर जाऊ शकत नाही. या ठिकाणी जर शेतीला पाणी मुबलक भेटत असेल तर या ठिकाणी का भेटत नाही आपल्याला? सर्वच्या सर्व रोजगार भेटते, सर्वच होत राहतं ना. तर अशा प्रकारचं विकास म्हणजे फक्त तुम्ही प्रामाणिकपणे जे वरच्या प्रक्रिया येतात त्या करणे आणि लोकांना न्याय मिळवून देणे एवढीच एक प्रक्रिया आहे, दुसरं काही नाही.
एकूणच आपल्यासोबत उत्तम इंगोले सर होते, वंचित बहुजन आघाडीचे नेते, इच्छुक उमेदवार. आणि एकूणच येणाऱ्या विधानसभेमध्ये Vanchit Bahujan Aaghadi SC ST OBC हे समीकरण घेऊन महाराष्ट्रामध्ये येत आहे आणि तसंच प्रकारचं देगलूरमध्ये तशा प्रकारचं त्यांना किती प्रतिसाद मिळणार आहे हे येणाऱ्या काळामध्ये मात्र पाहावं लागणार आहे. REPUBLICANVOICE24 news, Deglur.